गर्दी असेल तर बघा.
खाली गर्दी झाली असेल तर टोल नाके बंद करा. खाली जर जास्त गर्दी झाली असेल तर टोल नाके बंद करावं. तिकडे गाड्या जर कमी होऊ द्या, मग गाड्या सोडा. ज्या हनुमान प्रसन्न केतकी जयवंत शिंदे तोंडली यांना जोर झाले सापेले karjat.
ते त्या बीटच्या इथं
बघा आता नावनोंदणी बंद होईल. बघा फक्त 15 मिनिटं टायमिंग आहे, 3 वाजता नोंदणी बंद होईल, कारण आता 130 गाड्यांची नोंद थोड्या जोरात होईल. बघा
गाडी आली पाहिजे. आता आल्या शर्यतीत उजवी साईडच्या. धन्यवाद. गाडी ड्रायव्हर बघा.
चंडिका देवी प्रसन्न आडोशी कोयना यांचा मान्या बिंदोरच्या गोळाचा मानकरी झाला होता. 100चा बक्षीस. धन्यवाद.
शेखर काय?